एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. सकाळची आठ वाजून चाळीस मिनिटं झाली आहे. प्रसारित करीत आहोत बालमित्रांसाठीचा कार्यक्रम बालविहार.
नमस्कार छोट्या दोस्तांनो, बाल दोस्तांनो, उद्या होळी आणि परवा धुलीवंदन. होळी कशी साजरी करायची, होळी या उत्सवात तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, तसंच होळीची आख्यायिका काय, तुम्ही या दिवसात काय करावं आणि काय करू नये यावर प्रकाश टाकण्यासाठी होळीनिमित्त बालनाट्य प्रसारित करीत आहोत. होळी रे होळी. लेखिका माया ठेंगेकर, संकल्पना विजयकुमार ठेंगेकर. भाग घेणारे बालकलाकार आहेत चैत्रालीच्या भूमिकेत इशिका कांबळे, राजूच्या भूमिकेत चैत्रांगण ठेंगेकर, नंदूच्या भूमिकेत शिवम नागमोते, वैष्णवीच्या भूमिकेत वैष्णवी गिरी, तसेच आईच्या भूमिकेत स्नेहल ठेंगेकर आणि बाबाच्या भूमिकेत प्रेम निनगुरकर. ऐका तर बालनाट्य होळी रे होळी.
अगं हे चैत्राली, काय करतेस?
काय रे दादा?
अगं ते शेण आण ना इकडे.
दादा, कशाला रे शेण?
अगं आपण या शेणाच्या चाकोल्या करणार आहोत आता.
दादा, चाकोल्या चाकोल्या म्हणजे काय रे?
अगं होळी जवळ आली ना.
होय, मग?
अगं होळी पूजनासाठी आणि होळीत टाकण्यासाठी करायच्या असतात शेणाच्या चाकोल्या.
अरे अजून वैष्णवी कशी नाही आली?
आली बघ ती.
दादा, ही घे शेणाची बकेट.
नंदू, ते राखपण घे इकडे.
होय, होळी घे.
अगं ए वैष्णवी, चल बनव ना पटपट चाकोल्या.
होय, मी आणि चैत्राली बनवते.
हो, मी पण राजू दादा सोबत बनवितो चाकोल्या.
अरे नंदू, तू दोन बोटाचा आकार कर. आता आपण शंकरपाळ्याच्या आकाराच्या चाकोल्या करू.
दादा, आम्ही बघ कशा बदामी आकाराच्या चाकोल्या बनविल्यात.
वा, छानच झाल्यात.
नंदू बघ, माझ्या पंचवीस चाकोल्या झाल्यात.
माझ्या पण एकवीस झालाय.
दादा, माझ्या बघ पंधरा चाकोल्या झाल्यात.
ठीक आहे ठीक आहे, माझ्या तर सर्वाधिक म्हणजे चाळीस चाकोल्या झाल्यात.
चला, खूप वेळ झालाय आता.
हो हो चला, आई बाबा येतील इतक्यात. सर्वांनी हातपाय धुवून घ्या.
अरे काय बच्चे मंडळींनो, काय सुरू आहे तुमचं?
चैत्राली, का ग हात का लपवितेस मागे?
नाही आई, असेच.
हम्म, मला माहिती आहे माझी वेडाबाई हात का लपवते आहे मागे ते.
ते कसं काय?
अगं ते बघ ना.
होय,
होय, आम्ही चाकोल्या बनवत होतो.
अरे वा, छान.
अरे बाळांनो, यात हात मागे लपवण्यासारखं काय आहे? आम्ही सुद्धा लहानपणी चाकोल्या बनवायचो.
शेणाने चाकोल्या बनवायच्या म्हणजे शेणाने हात भरणारच ना?
अरे बाळांनो, आपल्या संस्कृतीमध्ये शेणास पवित्र मानलं गेलं आहे. यास गोवर्धनही म्हटलं गेलं आहे.
बाबा, तुम्ही पण चाकोल्या बनवायच्या, त्या पण अशाच असायच्या का?
होय बाळांनो.
खूप मजा यायची त्यावेळी चाकोल्या बनविताना.
ती कशी काय ग?
होळीच्या साधारण पंधरा वीस दिवस अगोदरपासून चाकोल्या आणि गोवऱ्यासाठी शेणगोळा करायला निघायचो आम्ही.
ज्यांच्याकडे जनावरे होती त्यांना शेणाचा काहीच प्रश्न नव्हता, पण आम्हाला बादली घेऊन रस्त्याने शेणासाठी भटकावे लागायचे.
होय, त्यावेळी शेण मिळणे फारसे कठीण नव्हते. खूप शेण मिळायचे.
हो ना, मग घराच्या छतावर बसून या शेणाच्या वेगवेगळ्या आकाराच्या चाकोल्या बनवायचो आम्ही.
होळी येईपर्यंत या चाकोल्या चांगल्या खणखणीत वाळल्या असायच्या. मग नारळाच्या दोरीत त्या ओवून त्याची माळ तयार करायची.
आणि होळीच्या दिवशी होळी पूजन करून ती चाकोल्यांची माळ होळीत टाकली जायची.
आणि दुसऱ्या दिवशी या जळालेल्या पण धग कायम असलेल्या चाकोल्यावर पाणी गरम करून त्या पाण्याने आंघोळ केली जायची.
काकू, मग तुम्हाला आजी रागवायचे नाहीत?
नाहीतर अगं, हा आपल्या संस्कृतीचा एक भाग होता. त्यांना मुलं चाकोल्या बनवित आहेत म्हणजे एक भूषण वाटायचं.
त्यावेळी शेणात हात घालणं घाण नव्हतं वाटत.
तर त्यावेळी आपण होळीला चाकोल्यांचा हार घालू शकलो पाहिजे हीच पवित्र भावना असायची.
हो ना, होळी आणि धुळवडीचं जसं रंगाशी नातं आहे ना, तसं शेणाच्या चाकोल्यांशी सुद्धा आहे.
पण आज तर या चाकोल्या इतिहास जमा झालेल्या आहेत.
हो ना, नव्या पिढीला हा प्रकार आता माहीत देखील नाही.
खरंच बाळांनो, तुम्हाला चाकोल्या बनविताना पाहून आम्हाला देखील हर्ष झालाय.
होय बाळांनो, खरंय. चला या आता हातपाय धुवून.
होय, येतो आम्ही.
होय, येतो आम्ही.
राजू, चैत्राली चलताय ना?
होय तर.
होय, येतोय ना आम्ही.
आई, येतो का आम्ही?
अरे पोरांनो, कुठे निघालात?
अगं आई, आम्ही घाण माकडीवरती खेळायला जातोय.
अरे वा, पण सांभाळून खेळा हा बाळांनो.
हो गाय, येतो आम्ही. बस रे नंदू.
हो बघ, बसलोय मी.
संजू, दीपू, फिरवा ना घाण माकड. हो, घे घे.
हो, घे घे.
वाह, किती मजा येते.
हो ना, खरंच.
अरे दादा, आता मग दोघींना बसू दे ना.
थांब राजू दादा आता.
का रे?
अरे आता आपण या दोघींना बसू देऊया ना.
अरे दादा, उतरणार आहे आता.
होय, आता आम्हाला बसू देणार आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
चला बसा ग तुम्ही आता.
हो हो, बसलो आम्ही.
हो हो, बसलो आम्ही. नंदू, फिरवणारे घारमाकड.
होय, काय मज्जा येते ना.
होय दादा, खूप मजा येते.
चला आता घरी जाऊया.
होय, खूप वेळ झालाय.
होय चला, आई बाबा रागवतील आपल्याला.
होय होय,
होय होय, चला.
होय चला.
चला.
काय रे, कुठे गेला होता तेवढा वेळ?
बाबा, आम्ही घाणमाकडीवरती खेळायला गेलो होतो.
बाबा, आम्ही घाण माकडीवरती खेळायला गेलो होतो.
अरे वा, छान. काय रे, घाणमाकडीवर दमलात की काय?
नाहीतर बाबा.
बाबा, खूप मजा आली घाणमाकडीवरती.
खरंच मज्जा येते ना घाणमाकडीवरती?
होय बाबा.
होय बाबा.
खरंच बाळांनो, घाणमाकडीवरती खूप मज्जा यायची त्यावेळी.
काय बाबा, तुम्ही पण घाण माकड खेळला आहात?
खेळात म्हणजे काय रे, मी स्वतः घाणमाकड बनवली आहे.
होय बाबा.
होय बाळ. अरे, होळीची आणि उन्हाळ्याची चाहूल लागताच आम्ही मुलं जंगलात जाऊन धनुष्यबाणाच्या आकाराचा लाकूड आणायचो. त्याला मधोमध एक छिद्र पाडायचो आणि गावातील एखाद्या चौकात एक खांब रोवून त्यावर ही घाणमाकडं लावायचो. दोन साईडला दोघे बसायचो आणि आळीपाळीने झोके देत दम भरेपर्यंत झोके सुरूच असायचे आमचे.
बापरे, किती मज्जा!
बापरे, किती मज्जा!
आणखी एक गंमत सांगू बाळांनो?
सांगा ना बाबा.
सांगा ना बाबा.
बाळांनो, काही टार्गेट मुलं असायची, ती आजूबाजूच्यांना त्रास व्हावा म्हणून कर्कश आवाज करण्यासाठी घाणमाकडीच्या छिद्रात मुद्दाम सागरगोट्या किंवा वाघनखं टाकायची.
अरे काय चर्चा चालली आहे बापलेकांमध्ये?
अगं, घाणमाकडीवरती चर्चा सुरू आहे आमची.
अरे वा.
अगं आई, तू पण सांग ना घाणमाकडी बद्दल काहीतरी.
अरे त्या काळी घाणमाकड खेड्यातील आम्हा मुलांचे मनोरंजनाचे प्रमुख साधन होते.
म्हणजे गाई?
अगं उन्हाळ्यात अभ्यासाचं टेन्शन नसायचं, फावला वेळ खूप असायचा आणि त्या काळी आजच्यासारखे टी व्हीही नव्हते आणि मोबाईलही नव्हते. त्यामुळे परंपरागत खेळच आमचे मनोरंजनाची माध्यमं होती.
हो ना, म्हणूनच त्यावेळी होळी आली की गावागावात घाणमाकडी दिसू लागायच्या.
पण आता काळ बदललाय आणि काळाबरोबरच मनोरंजनाच्या व्याख्या देखील बदलल्या आहे. जुनी खेळणी, मनोरंजनाची साधने कालबाह्य होत गेली.
त्याची जागा टीव्ही आणि मोबाईलसारख्या साधनांनी घेतली. परिणामी निदान होळीच्या काळात दिसणारी घाणमाकड कालबाह्यच नव्हे तर दिसेनाशीच झाली.
बाळांनो, तुमच्या पिढीला घाणमाकड हा शब्द विचित्र वाटेल, पण घाणमाकडीवर झोके घेण्यात जो आनंद व्हायचा तो अवर्णनीय होता.
खरंच गाई.
खरंच काय?
आणि म्हणूनच बाळांनो, तुम्ही जे काही होळीच्या निमित्ताने करताय ना, त्याचा आम्हाला आनंद आहे.
बाळांनो, चला हातपाय धुवून या. चला मी ताटं करते, आपण सारे जेवण करून घेऊया.
होय, चला.
होय, चला.
अजून कशी नाही आली मुलं शाळेतून? ती लेट तर कधीच होत नाहीत. आज कसा काय उशीर होतो या कार्ट्यांना? आली वाटतं लेकरं. आपण आहात होय?
काय ग, काय झालं?
अहो मुलं.
काय मुलांचं?
अहो अजून शाळेतून कशी नाही आली?
अगं येतील ग, कशाला काळजी करतेस? आता खूप छोटी आहेत का ती?
अहो पण
बघ आली वाटतं मुलं.
होय, आलीत कार्टी.
काय ग, किती काळजी करतेस?
अहो काळजी नाही तर काय. काय रे, कुठे गेला होता? एवढा उशीर का झाला घरी यायला?
अगं आई.
काय काय बोल ना, बोल.
अगं चिडतेस काय त्यांच्यावर?
चिडू नाही तर काय.
काय रे बाळांनो, कुठे गेला होतात एवढा वेळ?
बाबा, होळी जवळ आली ना.
मग?
बाबा, आम्ही रंगपंचमीसाठी रंग करायला म्हणून पळस फुले आणायला गेलो होतो शाळेनंतर. ही बघा ना फुले.
अरे छान. अरे पण सांगून तरी जायचं. तुमची आई किती टेन्शन मध्ये होती.
सॉरी आई, सॉरी बाबा.
सॉरी आई, सॉरी बाबा.
ठीक आहे ठीक आहे, चला हातपाय स्वच्छ धुवून घ्या आणि चला अभ्यासाला लागा.
होय आई.
होय आई.
अरे पोरांनो, गाण्याचा आवाज जरा कमी करा.
अगं आई, आज होळी आहे ना.
अरे मग काय, एवढ्या मोठ्या आवाजात गाणे लावावे लागते की काय?
अगं आई, तसं नाही पण.
पण काय ग?
अगं आई, आजकाल गाणे लावल्याशिवाय नाही तर काहीतरी वेगळे केल्याशिवाय सण आहे असे मुळी वाटत नाही ग. तसं फिलिंगच येत नाही.
खरं बोलताय बाळांनो तुम्ही.
खरंय, पण प्रत्येकाने आपल्या पारंपरिक सणाचे महत्त्व समजावून घेऊन तो साजरा करण्याचा प्रयत्न केला तर ते निश्चितच जाणवेल बघा.
अरे नंदू, वैष्णवी ये ना.
हो हो.
काय रे मुलांनो, झाले का होळीचे नियोजन?
होय काका.
होय काका.
बाबा, आपण पंधरा दिवसापासून चाकोल्या गौऱ्या बनवून होळीची तयारी करतोय, पण खरंच होळी का बरं साजरी केली जाते?
मुलांनो, होळी साजरी करण्यामागे देखील एक इतिहास आहे.
कसला इतिहास बघताय?
अगं आई, आम्ही होळीबद्दल चर्चा करतोय.
काकू, आम्ही होळीचा इतिहास जाणून घेतोय काकाकडून.
अरे वा, छान.
मुलांनो, फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमा.
होय, होळीला हुताशनी पौर्णिमा या दुसऱ्या नावाने देखील ओळखलं जातं.
या उत्सवाला होलिका दहन, होळी, शिमगा अशा वेगवेगळ्या संज्ञा आहेत.
होळीच्या पहिल्या दिवसाला फाल्गुनोत्सव आणि दुसऱ्या दिवसाला वसंतोत्सव असेही म्हणण्यात येते.
काका काका, इतर सणाप्रमाणे या सणामागे देखील काही पौराणिक कथा असेल ना?
काय रे नंदू? होय तर आहे ना.
सांगा ना बाबा आम्हाला.
मुलांनो, हे बघा, एक हिरण्यकश्यप नावाचा राजा होता. तो स्वतःला देव समजत होता, पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णुभक्त होता. राजाने त्यास विष्णुभक्तीपासून थांबविण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र प्रल्हाद मानायला तयार नसल्याने राजाने त्यास मारण्याचा प्रयत्न केला. त्यात शेवटी राजाने प्रल्हादाला मारण्यासाठी बहीण होलिकेची मदत घेतली. होलिकेला अग्नीत न जळण्याचे वरदान प्राप्त होते, म्हणून ती प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसली. प्रल्हाद भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि होलिका जळायला लागली. तेव्हा होलिकेला आठवले की तिला वरदानात ती वरदानाचा दुरुपयोग करेल तर ती जळून राख होईल असेही सांगितले गेले होते. त्यामुळे प्रल्हादाला तर काहीच झाले नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली.
त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी म्हणून साजरा केला जाऊ लागला.
बाळांनो, या कथेतून हा संकेत मिळतो की वाईटावर चांगल्याचाच विजय होतो आणि म्हणूनच आजतागायत हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय.
पूर्वी होळी आली की होळीसाठी लाकडं आणि गौऱ्या गोळा करणारी पोरं गल्लीबोळातून होळी रे होळी पुरणाची पोळी किंवा होळीला गौऱ्या पाच पाच डोक्यावर नाच नाच अशी गाणी गात सुटायची.
आणि होळीच्या दिवशी मग घराच्या अंगणात किंवा चौकात एक मोठी एरंडाची झाडाची फांदी उभी करतात. त्याच्या भोवती लाकडं गोवऱ्या रचतात आणि संध्याकाळ झाली की होळी पेटवितात. सवाष्णी, मोठी माणसं, मुलं मुली सर्वजण होळीची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवितात.
मुलांनो, जे जुनं आहे, कालबाह्य आहे, अमंगल आहे त्या सर्वांचा नाश करण्याचा आणि चांगल्या उदात्ततेचा स्वीकार करण्याचा हाच होळीचा खरा संदेश आहे.
बाबा, होळी आणि रंगपंचमीचा संबंध तो कसा काय?
होय, होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी येते. रात्रभर होळी जळते, सकाळी धगधग असतेच आणि बाजूच्या लाकडाची राखही खूप असते. दुसऱ्या दिवशी तिला वंदन केले जाते आणि हीच राख मुले खेळतात, एकमेकांच्या अंगावर उडवतात आणि भरपूर मस्ती करतात. यालाच धुलिवंदन असे म्हटले जाते.
बाबा, काही भागात नृत्य करून पण होळी साजरी केली जाते ना?
होय, खरंच बाळ, खरं आहे तुझं. काही भागांमध्ये नृत्याचे सादरीकरण हा शिमगा उत्सवातील अविभाज्य भाग आहे. वेगवेगळी सोंगे धारण करून हे कलाकार लोकांचे मनोरंजन करतात. काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्रीवेश धारण करून केलेला तमाशा असे विविध प्रकारचे सोंगे होळीदरम्यान सादर केले जातात.
मुलांनो, आपल्या महाराष्ट्रात रंगपंचमीला फार महत्त्व आहे. इथे लोक टोळ्या बनवून बुरा न मानो होली है म्हणत एकमेकांच्या घरी जाऊन एकमेकांना गुलालाने रंगवितात.
खरंच काका, खूप मज्जा येते होळीला.
पण बाळांनो, आता होळी आणि रंगपंचमी पूर्णतः बदलली.
ती कशी काय?
मुलांनो, काळ बदलला तशा रूढी परंपराही बदलत गेल्या. बदलत्या गरजांबरोबर दाटीवाटीने असणाऱ्या जंगल संपत्तीचा ऱ्हास होऊ लागला. तशी होळीसाठी देखील मोठी मोठी लाकडं वापरली जाऊ लागली आणि पूर्वीच्या काळी शेणापासून बनविल्या जाणाऱ्या गोऱ्या, चाकोल्या, घाणमाकडी आता इतिहास जमा झाल्यात.
होय ना, मातीचा टिळा एकमेकांच्या कपाळी लावण्यापासून सुरू झालेला रंगपंचमीचा सण पळस फुलांच्या रंगांना मागे टाकून केमिकल्सच्या रंगापर्यंत बदलत गेला आहे.
मुलांनो, निसर्गाची सर्वात अमूल्य भेट असलेल्या पाण्याचा रंगपंचमीसाठी अपव्यय करण्याची तर होळीसाठी वृक्षतोड करण्याची चुकीची रीत समाजात रूढ होऊ लागली आहे.
बाबा, यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल ना?
होय बेटा, निश्चितच करता येईल.
मुलांनो, सण साजरे करताना आपल्याला सामाजिक आणि नैसर्गिक परिस्थितीचे भान ठेवणे महत्त्वाचे आहे.
झाडे तोडून किंवा झाडांच्या फांद्या तोडून निसर्गसंपदेचा ऱ्हास करण्यापेक्षा परिसरातील कचरा, वाळलेली लाकडे व पालापाचोळा जाळून होळी साजरी करता येईल आपल्याला.
गल्लीबोळात वेगवेगळ्या होळी पेटविण्यापेक्षा एक गाव एक होळी साजरी केली तरी निसर्गाचा ऱ्हास कमी व्हायला मदत होईल.
खरंच काय?
वाईटाचा नाश आणि चांगल्या गोष्टीचं जतन हाच होळी सणाचा मुख्य उद्देश आहे.
द्वेष, मत्सर, तिरस्कार, कपट, कोतेपणा यासह सर्व दुर्गुणांची होळी करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने होळी साजरी करणे आहे.
हो ना, मग त्यासाठी पर्यावरणाला का वेठीस धरावयाचं? दुसरी गोष्ट म्हणजे आज पाणी व्यवस्थापन करणे गरजेचे असताना पाण्याचा अपव्यय तेही रंगपंचमीसाठी करणे कितपत योग्य आहे याचा विचार जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने केला पाहिजे.
आई, आमच्या शाळेमध्ये तर वृक्षपूजन करून होळी साजरी करण्याबाबत सांगितले जाते.
होय, बरोबर आहे.
माझ्या शाळेत तर रंग कसा खेळावा यावर मार्गदर्शनही केले जाते.
सांगशील तर नंदू, सरांनी काय सांगितले ते तुम्हाला?
चुकीच्या रंगांमुळे डोळ्यांना हानी पोहोचू शकते, त्यामुळे रसायने मिसळलेली रंग वापरू नये.
बाबा, मी सांगू?
अरे सांग ना.
एकमेकांना सावधानतेने रंग लावावा. कुणाची इच्छा नसेल तर उगाच जबरदस्ती रंग लावू नये.
अगदी बरोबर आहे मुलांना तुमचं.
मुलांनो, होळी हा रंगाचा सण आहे, पण सावधानता बाळगणे हे देखील महत्त्वाचे आहे. आजकाल मिलावट असलेल्या रंगामुळे बऱ्याच नुकसानीस सामोरे जावे लागते. त्यामुळे गुलालाने होळी खेळणे अधिक सोयीस्कर ठरेल.
अशा सणांना घराबाहेर बनवलेली कोणतीही वस्तू खाण्याअगोदर विचार करावा बाळांनो, कारण अशा वेळी मिष्टान्नामध्ये मिलावट होण्याची शक्यता असते.
काका, होळीला मोठी माणसं भांग पण पितात ना?
होय, खरंय तुझं.
होय, आजकाल भांगमध्ये देखील बरेच नशिले पदार्थ मिसळले जातात, तेव्हा यापासून दूर राहणेच बरे असते बाळांनो.
काय मुलांनो, तयार झालाय का तुमचा पळस फुलांचा रंग?
होय.
काय सर्वांच्या पिचकाऱ्या आहेत ना तयार?
होय तर.
चला तर मग होळी साजरी करताना परस्पर स्नेहभाव जोपासला जाईल आणि तो वृद्धिंगत होईल याचे भान ठेवून
आणि रंगपंचमी साजरी करताना आपल्या अतिउत्साहीपणामुळे रंगाचा बेरंग होणार नाही याची काळजी घेऊन होळी साजरी करूया आणि आनंद लुटूया.
होय, चला चला. Hip hip hurray.
बालदोस्तांनो, आत्ताच आपण बालनाट्य ऐकलत होळी रे होळी. लेखिका माया ठेंगेकर, संकल्पना विजयकुमार ठेंगेकर. भाग घेणारे बालकलाकार होते चैत्रालीच्या भूमिकेत इशिका कांबळे, राजूच्या भूमिकेत चैत्रांगण ठेंगेकर, नंदूच्या भूमिकेत शिवम नागमोते, वैष्णवीच्या भूमिकेत वैष्णवी गिरी, तसेच आईच्या भूमिकेत स्नेहल ठेंगेकर आणि बाबाच्या भूमिकेत प्रेम निनगुरकर. तर बालदोस्तांनो, याबरोबरच आजचा बालविहार कार्यक्रम संपला. परंतु आपला अभिप्राय पाठवायला विसरू नका. नमस्कार बालदोस्तांनो.